आपण जे शब्द वापरतो, सकारात्मक विचार, पॉझिटिव्हिटी, manifestation, इच्छाशक्ती, नक्की हे काय आहे?
तुम्ही काहीतरी मनामध्ये विचार केलाय आणि तो समोरून आपोआप खरा झाला आणि त्यालाच आपण manifestation म्हणतो.
समजा मला कटरीना कैफ आवडते तर मला तिच्यासोबत लग्न व्हावं, <laughs> पण मी त्याचं नुसतंच manifestation करतोय, आर्जवानी मला कटरीना कैफ मिळालीच पाहिजे वगैरे असं, तर मग हे कुठेतरी आपल्याला समजायला हवं का की कोणती गोष्ट अचिवेबल आहे, अचिवेबल नाही?
हां. खूप मनापासून असेल तर गोष्टी होतात, खरंच होतात. मे बी ते आउट ऑफ the way जाऊन सुद्धा होतात काही वेळा.
एक पोझिशन असते ऑफिसमध्ये प्रमोशनसाठी आणि त्याच्यासाठी कॉम्पिटिटर असतात 4 जण. चारही मनामध्ये तीच भावना आहे, इथं manifestation सुरू झाले, ब्रह्मांड या चारपैकी कोणाला साथ देतं, नक्की हे कसं काम करेल?
हो. हं. आपल्याला हवी आहे ती गोष्ट बाय हुक ऑर क्रुक मिळते.
माझ्यासोबत असं झालेलं आहे.
हां.
इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनच्या वेळेस मला
हो.
शाहरुख खान म्हणतो आपण, एक दिवशी मी या बॉलिवूडचा किंग बनणार वगैरे, किंवा कृती सनन जिने लिहून ठेवलं होतं की मला नॅशनल अवॉर्ड पाहिजे, आलिया भट आणि रणबीर कपूर. आलिया भट लहानपणापासूनच म्हणायची की मला रणवीरसोबतच लग्न करायचं आहे.
हं.
I want to marry Ranveer.
You kill, marry or hook up with? Ranbir Kapoor, Ranveer Singh, Sushant Singh Rajput.
Marry Ranveer. I have always been a Ranveer loyalist.
बरं. हे मला नवीनच आहे.
हां, तर हे सो हे एक मॅनिफेस्टेशनचेच काही एक्झाम्पल आहेत.
काही लोकांच्या आयुष्यात ते manifestation फॉलो नसतात करत, पण गोष्टी होत असतात. हा पत्ताच नसतो की मी manifestation करतोय.
जर झटपट श्रीमंत व्हायचं असेल किंवा पैसा चांगला कमवायचा असेल तर एक फ्री टिप.
<chuckles> नाही, नाही, तशा मी देते, सगळीकडे दिलेल्या आहेत.
<laughs> manifestation करण्यासाठी मी काय करायला पाहिजे, असे काही रूल्स किंवा टूल्स आहेत का? याच्यावर काही सायंटिफिक स्टडीज, डॉक्युमेंट किंवा युनिव्हर्सिटीने काही केस स्टडीज केल्या आहेत का? माझा एक रूममेट होता, त्याने इंजिनिअरिंग सोडली, त्याला स्पर्धा परीक्षा करायची होती. त्याने अक्षरशः भिंतीवर लाल दिव्याची गाडी किंवा चांगले चांगले सुविचार असं वगैरे लावून ठेवलं होतं की मोटिवेशनमध्ये.
वाह!
पण झालं असं की त्याच्याकडून ते अजूनही क्रॅक झालेले नाही. तर मग त्याचं manifestation चुकलं का, किंवा त्याच्याकडून काय कमी पडतंय? मग हे कसं समजेल की मी जो विचार करतोय तो बरोबर करतोय की नाही करतोय?